एक कोल्ड्रिंक घ्या आणि त्यावर 40% GST भरा, पण गुलाबजाम फक्त 5% टॅक्स. सरकार नक्की सांगू इच्छित आहे काय? साखर ही वाईट आहे का? हो, पण सरकारच्या मते ती फक्त बाटलीतलीच वाईट आहे. Cold drinks, ice tea, energy drinks यावर थेट 40% GST, पण मिठाई केवळ 5%. म्हणजे एकीकडे साखर थांबवा आणि दुसरीकडे गोड वाढवा, हे कसलं धोरण? ICMR सांगतं की रोजच्या केवळ 5% कॅलरी ॲडेड शुगरमधून यायला हव्यात. आणि गंमत म्हणजे 250 मिलीलिटर कोल्ड्रिंकमध्ये 26 ग्रॅम साखर असते, पण एका गुलाबजाममध्ये तब्बल 56 ग्रॅम कार्ब्स. डॉक्टर रेड्डी म्हणतात, साखर ही लिव्हर आणि पँक्रियाससाठी तितकीच घातक आहे, मग ती बाटलीतून आली असो किंवा तव्यावरून. आणि हो, त्यांचं म्हणणं आहे की साखरेमुळे 35 वयाच्या रुग्णांना फॅटी लिव्हर होतो, दारू किंवा तंबाखूमुळे नाही. होममेड म्हणजे हेल्दी हा गैरसमजही मोडायला हवा. गुलाबजाम आपल्या संस्कृतीचा भाग असेल, पण तो साखरेनं भरलेला असतो. मग GST फक्त कोल्ड्रिंक्सवरच का? ही गंभीर आरोग्याची समस्या आहे. अशा वेळी सरकारने खरं तर साखर कुठूनही आली, वाईटच आहे असा मेसेज द्यायला हवा.